एकीकडे Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर केलेला असताना लोकसभेच्या निवडणुका लढवण्यामध्ये त्यांना फारसा इंटरेस्ट नाही हे त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरनं जाणवलं. मात्र तरीही या संदर्भात राज ठाकरे नेमका काय निर्णय घेतात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र कार्यकर्त्यांना त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला आत्तापासूनच लागा असं आवाहन देखील केलं.
आणि माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्यासमोर येत आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.